माननीय I and B minister Shri Ashwini वैष्णवजींनी जी घोषणा केली होती की mumbai मध्ये इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीसारखं Indian Institute of Creative Technology I I C T हे सुरू करण्यात येईल आणि या I I C T करता महाराष्ट्र सरकारने फिल्म सिटीमध्ये गोरेगावमध्ये एक जागा दिलेली आहे. त्याकरता भारत सरकारने चारशे कोटी रुपये बिल्डिंग बांधण्याकरता दिलेले आहेत. अतिशय आयकॉनिक अशा प्रकारची बिल्डिंग ही त्या ठिकाणी तयार होते आहे. पण दोन वर्ष वाट न पाहता लगेच I I C T सुरू करण्याकरता या ठिकाणी एक कॅम्पस सुरू करण्यात आलेला आहे आणि आजपासनं त्याचे ॲडमिशन्स देखील ओपन झालेले आहेत. रेकॉर्ड वेळेमध्ये I I C T सारखी आयकॉनिक इन्स्टिट्यूट जी केवळ भारत सरकारची किंवा महाराष्ट्र सरकारची इन्स्टिट्यूट नाही, तर ही क्रिएटर्स इकॉनॉमीची इन्स्टिट्यूट आहे, त्या इंडस्ट्रीची इन्स्टिट्यूट आहे. कारण देशातल्या या क्षेत्रातल्या ज्या सगळ्या नामांकित कंपन्या आहेत त्या सगळ्यांचं कोलॅबरेशन होऊन I I C T तयार होते. त्यामुळे ही पहिली इन्स्टिट्यूट आहे की जी इंडस्ट्री पार्टनरशिपमध्ये आणि सगळ्या आयकॉनिक इंडस्ट्रीजला एकत्रित आणणारी आहे. आणि मंत्री महोदयांनी सांगितलं की युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्क जी आहे त्याच्याही सोबत एक टायअप करण्यात आलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की mumbai जे देशाचं एंटरटेनमेंट कॅपिटल आहे ते अधोरेखित करण्याकरता भारत सरकारने नेक्स्ट जनरेशन एंटरटेनमेंट जे आहे याच्याकरता जो सगळा ह्युमन रिसोर्स तयार होणार आहे तो तयार करण्याचं महत्त्वाचं केंद्र म्हणून mumbai ला निवडलं आणि त्याची आज सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून मी भारत सरकारचे आणि माननीय प्रधानमंत्री मोदीजींचे, माननीय मंत्री महोदय अश्विनी वैष्णवजींचे महाराष्ट्र सरकारच्या वतीनं, महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं आणि mumbai च्या एंटरटेनमेंट इंडस्ट्रीच्या वतीनं खूप खूप आभार मानतो.
सर, देशभरातून या ठिकाणी क्रिएटर्स येतील, काही प्राधान्यक्रम असणार आहे का mumbai किंवा असं काही?
Sir, after,
असं आहे की याच्यामध्ये जी काही ॲडमिशनची सिस्टीम कुठल्याही नॅशनल इन्स्टिट्यूटमध्ये असते तशा प्रकारचीच या ठिकाणी सिस्टीम असणार आहे. कारण जसं I I T आहे तसं हे I I C T आहे, लक्षात ठेवा. ही काही छोटी मोठी इन्स्टिट्यूट नाही आहे, नॅशनल इम्पॉर्टन्सची, नॅशनल एमिनन्सची इन्स्टिट्यूट आहे. त्यामुळे या ठिकाणी पारदर्शी पद्धतीनं सगळे प्रवेश होतील.
Sir, after multiple, sir, since the announcement of I I C T, multiple states are now demanding that I I C T be developed in their states.
Sir, public private partnership.
Which are the states that M I B is looking at to build I I C T campuses?
अभी फोकस है पहले कैंपस को अच्छे से क्यूरेट करना, प्रॉपरली डेवलप करना, इंडस्ट्री के साथ पार्टनरशिप्स करना, कोर्सेज को प्रॉपरली डेवलप करना, अभी उस पर फोकस है.
सर, आंतरराष्ट्रीय चित्रपटासाठी गोव्याचं एक परमनंट व्हेन्यू आहे. तुम्ही म्हणताय की वेव्हसाठी देखील mumbai हा परमनंट व्हेन्यू व्हावा, त्यासाठी सरकार देखील राज्य आणि केंद्र कार्यरत करणार. कशा प्रकारे त्याचा फायदा महाराष्ट्राला किंवा mumbai ला होणार आहे?
हे असं आहे की आपण वेव्सचं आयोजन केलं, भारत सरकारने ती संधी आपल्याला mumbai ला आणि महाराष्ट्राला दिली आणि आपण बघितलं की जगात या इव्हेंटची चर्चा झाली आणि जगभरामध्ये लोकांना या इव्हेंटमध्ये आपण गेलं पाहिजे असं वाटलं. एक लाखापेक्षा जास्त या ठिकाणी क्रिएटर्स इकॉनॉमीचे लोक आले आणि जगातल्या नव्वद देशातनं लोक या ठिकाणी आले. त्यामुळे हा इव्हेंट भारताचा ग्लोबल इव्हेंट म्हणून आणि त्याचं केंद्र mumbai म्हणून या ठिकाणी विकसित व्हावं अशी आमची इच्छा आहे. त्या संदर्भात भारत सरकारशी आमची चर्चाही झाली आहे. प्राथमिक त्यांनी आम्हाला त्या संदर्भात सकारात्मकता दाखवली आहे. त्यामुळे एक वेव्सचं परमनंट सचिवालय, कायम सचिवालय या ठिकाणी तयार करून आणि त्यातनं ॲन्युअल किंवा बाय ॲन्युअल जे काही केंद्र सरकार ठरवेल त्या प्रकारचा वैश्विक इव्हेंट हा क्रिएटर्स इकॉनॉमीचा या ठिकाणी करावा असा आमचा प्रयत्न आहे.